अरे कपडे काढलेत वरून. हे बघा इकडे बॅनर लावतात मागे.
बरोबर आहे, पण नाव जायचंय मग.
काकाचं डेकोरेशन तयार झाले. हो खूप सुंदर आहे. अजून लाइटिंग आणि अजून बाकी आहे. हां हां भारता
दहा दिवस अगोदर आला होणार रे.
सर्व झाले. लाइटिंग तेवढी करायची आणि इकडे पाट वगैरे बसवायचं आहे. आणि संध्याकाळी आज गणपती आणायला जायचं आहे. चला
पुरी केलं तर आम्हाला माहिती आहे.
अरे पाणीपुरी तिला घे घे करतायत. आम्ही मी संजय.
गपचूप बघ. हा मग काय पण पण मुंबईला पोरं बिघडतात रे.
अरे गावाला पण बिघडतात आता.
नाही पण गावाला एवढी नाही.
तर चला मित्रांनो, आता काकाचा आणि गणपती आणलेला, आता आपण जाऊया आमचा गणपती आणायला. सर्व वाडीत आता गेलेत पुढं, आपण पण जाऊया आता. हे बघा पाटाने घेतलेला आहे. आदू पण आला. आदू छत्री कुठे आहे? छत्री कुठे आहे? चला जाऊया आता. पप्पांनी पण येतात. हे राखेदा चल, गेले पुढे. चला पप्पा चला चला आपण जाऊया आता पुढे. हो पुढे चाललेत आता. पाऊस पण जोरात आहे आणि या पावसातून जायचं आता गणपती आणायला आम्हाला. बघा सगळे चाललेत पुढे. पाऊस बघा किती येतो. चला आता आम्ही चाललोय गणपती आणायला. आदू गणपती घेणार काय?
हा नाही.
का
मोठा आहे.
मोठा असला म्हणून काय घ्यायचा. ते बघा तिकडून येतात. हा बघा राखायला येतोय पाठ घेऊन, आणि तो पवार येतात तिघ जण. बाकीचे गेलेत पुढं.
तर मित्रांनो आता आम्ही गणपती घ्यायला आलोय, जाऊया आता. हे बघा सर्व आहेत गणपती, खूप सुंदर सुंदर गणपती आहेत. थांबा दाखवतो तुम्हाला थोड्या वेळातच. पाट वगैरे घेऊन आलोय. तर ते बघा सगळे आहेत इकडे, आमची आमची मंडळी सर्व आहे इकडे.
मी गेला दुसरा आंबे.
मित्रांनो हा बघा आमचा गणपती,
पाठ पकडून अडीच फुट झाली.
खरंच खूप सुंदर आहे. खरं सांगू तर या सर्व मूर्त्या खूप सुंदर आहे. हे बघा इथे
माती चिपकून.
या सर्व मूर्त्या खूप सुंदर आहेत.
थांब थांब, मी पुढे होतो.
चल आदू
हे पाठी
येते गाडी पाठी परत काय दा.
थांबवताय.
डुम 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 केलं माझे कानच कुठून बघितलं नाही मी बघ.
सावकाश सावकाश.
घेऊन जा.
इकड नको बा, इकड नाही, नाही तिथं जा इकडे.
बघ मान्यानं नाही म्हणतो.
मला पण सवय नाही.
बॅलन्स फक्त सांभाळा, बॅलन्स
पुढे जा, अजून मागे जा.
बॅलन्स सांभाळा.
हे पुढे घे सर्व गणपती.
पुढे घ्या ना पुढा.
सर्व पुढे घे गणपती.
गणपती सगळे चालले आता बघा. हो मोरया.
हा गणपती बाप्पा मोरया.
हे बघा सगळे आहेत.
ती मूर्ती अशी काही नाही होणार.
ही बाहेरची लाईट लावा जरा. ही लावून घ्या, शाबास, एकच नंबर.
सावकाश आहे, सावकाश आहे.
आयुष, आयुष, ते- ते.
हे पाय सरकलं, सावकाश सावकाश.
पडला रे.
आमच्याला इथं लाव, त्यांच्याला लाव तिकडे. ए तर गेलं, त्यांना लाव. वर काय सगळं तुझ्या. अरे दत्तला.
तर मित्रांनो, आम्ही आता घरी आलोय, खूप वेळ झाला. ते सर्व तयारी वगैरे करत होतो. बाप्पा पण बसलाय, म्हणजे बाप्पा आम्ही ते नाही बसलेला आहे, तो बघा बाप्पा तिकडे बसवला आहे, तोही दाखवतो तुम्हाला. आणि हे बघा डेकोरेशन आमचं, हे बघा, हे बघा, खरंच खूप मस्त वाटतंय. म्हणजे पहिले तेवढं वाटत नव्हतं, पण आता लाईट्स लागल्यात तर खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला मी गणपती दाखवतो आमचा, जो की मगाशी थोडा मूड ऑफ होता कारण त्या मूर्तीचा काही प्रॉब्लेम झाला त्यामुळे. पण आता ही मूर्ती दाखवतो, ही खूप सुंदर आहे, ही बघा, खूप सुंदर मूर्ती ही पण. ते बसले बघा. उद्या या मूर्तीला मी तिकडे बसवणार, जागेवर बसवणार. आणि आता आपण इतर सर्वांचे पण गणपती पाहू, डेकोरेशन वगैरे पाहू आपण. बघा.
ए आदू, आपण काय करतो दोघं जण इथं?
तर मित्रांनो, खूप वेळ झाला, दादाने डायमंड लावतायत आणि अजून खूप डायमंड लावायचे बाकी आहेत, अजून तयारी करायची, तर त्यामुळे ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.